नमस्कार मित्रांनो, आपण व्हिडिओ थोडे बनवले नव्हते मध्ये, तर आता बनवतोय. तर अपेक्षित जाहिरात ही जी आहे ना, आपलं हायकोर्ट हायकोर्ट जे आहेत आपले औरंगाबाद high court, Mumbai high court, Nagpur high court यांच्यामध्ये जे वॅकन्सीज येणार आहेत ते इलेक्शननंतर किंवा इलेक्शन झाल्यानंतर लगेच येतील. तर तुमची तुम्हाला ज्यांचं टायपिंग वगैरे झालं आहे, स्टेनो झालं आहे आणि जे शिपाई पदासाठी तयारी करत आहेत किंवा अभ्यास करत आहेत त्यांना सांगतो, ही जाहिरात नक्की येणार आहे. कारण हायकोर्टवरचे कामाचा लोड पाहता किंवा इतर गोष्टी पाहता ह्या नोटिफिकेशन येणार आहे लवकरच. त्याच्यामध्ये नोकरीच्या ठिकाणी मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर असू शकतं. तर क्लर्कसाठी तुम्हाला ग्रॅज्युएशन आणि फोर्टीची इंग्लिशची स्पीड पाहिजे. याच्यामध्ये कम्प्युटर नॉलेजवरती पण क्वेश्चन येतात, तर ते पण थोडं करत राहा. वयाची मर्यादा हे अठरा ते अठ्ठा अडोतीसपर्यंत असते आणि इतर कॅटेगरीसाठी तीन किंवा पाच वर्षाचं एक्सटेन्शन असतं O B C, S C, S टीसाठी. स्टेनोग्राफरसाठी इंग्रजी शॉर्ट हँड ऐंशी वर्ड पर मिनिट किंवा शंभर वर्ड पर मिनिट असतं. याची प्रामुख्याने शॉर्ट हँडची प हे घेतलं जातं, डिक्टेशन घेतलं जातं. आणि शिपाई पदासाठी किमान सातवी किंवा दहावी पास आणि वयोमर्यादा तीच असते, अठरा ते अडोतीसपर्यंत असते. अशा प्रकारे ही जाहिरात येणार आहे. तर याची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सांगतो, ही जाहिरात नक्की येईल. तुम्ही तुमचं टायपिंगचं थोडं थोडं प्रॅक्टिस पण करा आणि ज्यांचं सध्या टायपिंगची एक्झाम होणार आहे त्यांनी टायपिंग देऊन ठेवा, कारण हे इलेक्शन झाल्यानंतर महानगरपालिकेच्या वॅकन्सीज पण येणार आहेत. त्याच्यामुळे तुमची तयारी जोरावर असली पाहिजे. तुम्हाला तुमच्या एक एक सब्जेक्ट स्ट्रॉंग केला तरी चालेल. माझ्या मते तर तुम्ही इंग्लिश आणि जी एस स्ट्रॉंग करा, कारण ते रिझल्टमध्ये मोलाचा वाटा देतात. आणि ज्यांचं बाकीच्यांचं कमी असतं ते तुम्ही जर चांगलं केलं तर ते एकदम अतिशय चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. तर मराठी हे जी एस आणि इंग्लिशवरती फोकस करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. All the best.